लवकर निजे लवकर जागे त्याला आरोग्य लाभे. आपल्या पूर्वजांनी म्हटलेली ही म्हण किती बरोबर आहे ना? लवकर जागणं हे नेहमी चांगलं असतं मित्रांनो. मग ते झोपेतून जागणं असो अथवा आपल्या आभासी विश्वातून जागणं असो, वेळेत जागणंच गरजेचं असतं. खूप वेळ झोपून राहणं हे मृत्यू किंवा बेशुद्धीपेक्षाही काही कमी नाहीये. वास्तविक पाहिलं तर जीवन हे वेळेत जागण्याचं आणि भरभरून जगण्याचं नाव आहे. जी व्यक्ती जेवढी जास्त झोपून राहते आयुष्यात ती तेवढी जास्त दुःखी राहते, तेवढी जास्त उदास राहते. आणि जी व्यक्ती जीवनात जेवढी जास्त जागृत राहते तेवढीच ती व्यक्ती जास्त आनंदी राहते, खुश राहते. जीवनात खरं तर आपल्याला मनातून जागायचं असतं, परंतु जी व्यक्ती झोपेतूनच उठून उठू शकत नाही ती मनाने काय उठणार, मनातून काय जागणार? आपल्या सर्वांना माहीत आहे की सकाळी लवकर उठणं आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी, आपल्या आत्म्यासाठी खूप गरजेचं असतं, खूप चांगलं असतं. खूप लोक म्हणतात की मी उद्यापासून लवकर उठेल, परंतु त्यांचा उद्या कधी उजेडतच नाही मित्रांनो. आणि दररोज हीच गोष्ट उद्यावर टाकून देतात, परंतु उद्या तर कधीच येत नसतो. एक गोष्ट सायंटिफिकली प्रूव्ह झाली आहे, जी व्यक्ती सकाळी लवकर उठते ती व्यक्ती उशिरा उठणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त एनर्जेटिक आणि स्ट्रॉंग असते. काही लोक असे म्हणतात की एक दिवस मरायचंच आहे सर्वांना, मग जास्त वेळ झोपण्याचा आनंद का घेऊ नये? मला हेच कळत नाही मित्रांनो, जास्त वेळ झोपण्यामध्ये आनंद कसला मिळतोय? खरं तर जास्त वेळ झोपून तर तुम्ही जो आयुष्यात वेळ मिळाला आहे तोही गमावून टाकत आहात. तो वेळ ज्याने तुमचे स्वप्न खरे करू शकतात, ती वेळ आहे ज्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात सक्सेस मिळवू शकतात, ती वेळ ज्यामुळे स्वतःच्या शरीराला अजून फिट आणि अजून सुंदर बनवू शकतात, स्वतःच्या मनाला तुम्ही सुंदर बनवू शकतात. ज्याने उगवत्या सूर्याचा प्रकाशच कधी पाहिला नाही तो जगाला काय प्रकाशमान करणार? काही लोक इतका निगेटिव्ह विचार करतात की ते म्हणतात दूधवाला, पेपरवाला एवढा लवकर उठतात, पण ते काय करतात? यावर मी तुम्हाला दोन गोष्टी सांगेल मित्रांनो. एक गोष्ट ही की मान्य आहे सकाळी फक्त उठणंच महत्त्वाचं नाही, तर सकाळी उठून त्यावेळेत तुम्ही काय करता हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पाण्याला चार वेगवेगळ्या ग्लासमध्ये टाका. एकात साखर टाका, एकामध्ये मीठ टाका, एकात लिंबू टाका आणि एकामध्ये मिरची टाका. ज्यात साखर टाकाल ते गोड होईल, ज्यात मीठ टाकाल ते खारट होईल, ज्यात लिंबू टाकाल ते आंबट होईल आणि ज्यामध्ये मिरची टाकाल ते तिखट होईल. मित्रांनो, असेच आपण आहोत. आपण आपला वेळ कसा उपयोगात आणतो यावर तुमची अचिव्हमेंट अवलंबून असते. तुमचा वेळ तुम्ही जसा घालवाल तसेच तुम्ही बनाल. जीवनात तुम्ही तेच बनतात जिथे तुम्ही तुमचा वेळ घालवतात किंवा सत्कारणी लावतात.
जे लोक सकाळी उठून काम करतात आणि जे लोक पूर्ण दिवसभर काम करतात या दोघांमध्ये सर्वात मोठा फरक आहे की जे लोक सकाळी उठून काम करतात ते स्वतःचं काम शांततेत आणि खूप आनंदी मनाने करू शकतात. कारण सकाळचा वेळ असा असतो की ज्यावेळी निसर्ग सर्वात सुंदर असतो, ज्यावेळी निसर्ग सर्वात शांत असतो. संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला एवढ्या शांत, सुंदर आणि मनमोहक निसर्गाचं रूप कधीच पाहायला भेटत नाही, जे पाहून शरीर आणि मनही खूप तृप्त होतं. जे लोक सकाळी लवकर उठतात, पहाटेच्या स्वच्छ निर्मळ अशा हवेचा आस्वाद घेतात, त्या लोकांना माहीत आहे की पूर्ण दिवसभरात मला अशा वातावरणाचा आनंद मिळू शकणार नाही. जे लोक सकाळी लवकर उठतात ते लोक उशिरा उठणाऱ्यांपेक्षा जास्त ॲक्टिव्ह असतात. जे विद्यार्थी आहेत, ज्यांना आपली स्वप्न पूर्ण करायची आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने सकाळी लवकर उठायलाच हवं, कारण सकाळचा वेळ त्यांच्यासाठी एक गोल्डन पिरियड आहे स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. फक्त जास्त झोपून राहून काहीच अचीव होणार नाही. जर तुम्हाला आयुष्याचं सोनं करायचं असेल तर जागे व्हा, वेळीच जागे व्हा, अन्यथा वेळ निघून जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जी व्यक्ती स्वतःच्या ध्येयापर्यंत पोहोचली आहे, स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं आहे, त्याच्या आराम करण्याच्या पद्धतीत आणि ज्या व्यक्तीने ध्येयाच्या रस्त्याने अजून सुरुवातच केली नाही त्याच्या आराम करण्यात खूप फरक आहे. मित्रांनो, ध्येयाच्या शिखरावर आराम केला तर तो आराम तुमच्या ज्ञानाने, तुमच्या यशाने, तुमच्या समजूतदारीने झालेला आराम असेल. आणि जो आराम तुम्ही काहीच न मिळवता तुम्ही घरात करतायत ती तुमची हार दाखवती, तुमची असफलता दाखवतं, तुमची कमजोरी दाखवतो. आज तुम्ही एक चॅलेंज एक्सेप्ट करा, एक वेळ ठरवा की मी या वेळेत रोज उठणारच, आणि उद्या सकाळी तुम्ही जर त्याच वेळेत उठलात तर समजून घ्या तुमच्यात तो दम आहे, तुमचं ध्येय पूर्ण करण्याची ताकद आहे तुमच्यात. पण जर तुम्ही ठरवलेल्या वेळेत उठू शकला नाही तर समजून घ्या की तुमच्यात तो दम नाही, तुम्ही आतून, तुम्ही मनातून खूप कमजोर आहात. हीच वेळ आहे मित्रांनो तुमची शक्ती पडताळून पाहायची की तुमच्यामध्ये ताकद आहे की नाही, तुमच्यामध्ये ती ताकद आहे का काहीतरी मिळवायची, सकाळी लवकर उठण्याची. सकाळी लवकर उठण्याचा निश्चय करा आणि तो निश्चय पूर्ण करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या जीवन एक रंगमंच या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thanks thanks for watching.